एका बाजूला मशीद आहे, दुसऱ्या बाजूला लोकांची घरं आहेत.
माननीय उच्च न्यायालयाने या सगळ्या अतिक्रमण विरोधी कारवाईवर त्या ठिकाणी स्थगिती दिली.
दोन्हीही ठिकाणी झालेल्या नासधूसीचं दृश्य 2 दिवसां
विशाळगड आणि विशाळगडावरचं हे अनधिकृत बांधकाम आणि याच मस्जिदची तोडफोड झाली आणि लोकांची मग प्रतिक्रिया बघा.
थे दरवाजा तोड़े ये लोग का मामा का, तो फिर हम लोग पीछे दरवाजे से उधर रुके हम लोग बारिश में.
12 बजे मस्जिद पर आए और मस्जिद पर से आधे आदमी हमारे घर पर गए.
को बचाव कर रहा था और हमारी जान के हम भीख मांग रहे।
अरे सब डांट के ले लेके भागते थे, बरसात बहुत इतना इतना पत्थर हमारे घर पर मारते थे. पत्थर नीचे आया तो हम क्या करेंगे, हमारे छोटे छोटे बच्चे लेके अभी जंगल में भागते थे. हमारे पीछे से भी भागने का उन्होंने चालू करे थे. इस जंगल में इधर से भागते थे जो लोग, उनके पीछे से भागते थे. कौन किधर गया किसका पता किसको नहीं.
ठिकाणी रयतेचा राजा म्हणून जन्म झालाय, ती गोष्ट साधी नाही. आणि राजा हा सगळ्यांचा असतो, राजा हा रयतेचा असतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले हे आज सुरक्षित नाहीत. प्रत्येक गड किल्ल्यावर अतिक्रमण होत आहेत. अतिक्रमण कोण करतायत? स्थानिक स्थानिक म्हणून तिथलीच लोक हळूहळू गड किल्ल्यावर अतिक्रमण करतायत आणि मग शिवप्रेमीमध्ये असंतोषाचं वातावरण निर्माण होतं. आणि शेवटचं टोक म्हणजे रागाचा उद्रेक म्हणजे विशाळगडावर अतिक्रमणाची जी काही विरोधी मोहीम होती त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक आंदोलनात इतर लोक घुसून त्यांना धार्मिक विद्वेषासाठी काहीतरी गेम करायचा असतो. पावसाळ्याचा काळ सुरू आहे, सगळीकडे जोरदार मुसळधार पाऊस सुरू आहे आणि मुसळधार पावसामध्ये विशाळगडावर त्या ठिकाणी विशाळगडावरचं जे अनधिकृत बांधकाम होतं ते पाडण्यासाठी ज्यावेळेस आंदोलन झालं त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री आणि प्रशासनाने सुद्धा अतिक्रमण काढायला सुरुवात केली, परंतु तिथल्या ज्याने अतिक्रमण केलंय ते आता थेट हायकोर्टामध्ये गेले आणि आज आता बरोबर 11:45 वाजता भर दुपारच्या काळामध्ये माननीय हायकोर्टाने या जी काही याचिका दाखल केली होती अतिक्रमण कारवाई थांबवा, प्रत्येकाचं म्हणणं आहे अतिक्रमण काढलं गेलं पाहिजे, परंतु तिथं राहणाऱ्या लोकांना, कारण वर्षानुवर्षे ती लोक तिथं राहतात, पावसा पाण्याचे दिवस आहेत आणि अशा काळामध्ये विशाळगडावर त्या लोकांना अचानक बेघर करणे किंवा तिथून हकलून देणे किंवा तिथून त्यांचं स्थलांतर करणे हे परवडणारी गोष्ट नाही. आणि माननीय उच्च न्यायालयाने सुद्धा स्थगितीचा निर्णय त्या ठिकाणी दिलेला आहे. मित्रांनो, जय श्रीराम घोषणा दिली.
खरं तर रामाला सुद्धा वाटलं नसेल माझ्या नावाचा वाईट कामासाठी उपयोग होईल, परंतु घोषणा द्यायची आणि धार्मिक ध्रुवीकरण करायचं. अतिक्रमणामध्ये जसं विशाळगडावर वेगळ्या वेगळ्या धर्माची सुद्धा माणसं आहेत, म्हणजे दोनच, एकतर हिंदू असतील नाहीतर मुस्लिम असतील. कारवाई हिंदूंवर पण झाली, कारवाई मुस्लिमांवर पण झाली. पण नेहमी राज्यकर्ते, खास करून ज्यांना धर्माचं राजकारण अपेक्षित आहे आणि ज्यांना विद्वेषाच्या राजकारणातूनच धार्मिक राजकारणाची त्या ठिकाणी रेष ओढून राजकीय पोळी भाजण्याचा कार्यक्रम करायचा आहे, त्यांनी मात्र घोषणा रामाच्या द्यायच्या, राम फार ग्रेट होते म्हणून सांगायचं आणि दुसऱ्या बाजूला काम मात्र लोकांची मुलं बाळं घरात असतात, घरदारं उद्ध्वस्त करायची, गाड्या जाळून टाकायच्या, मारहाण करायची. अतिक्रमण काढण्याची जबाबदारी जर प्रशासनाची असेल, अतिक्रमण जर जिल्हाधिकारी असतील किंवा पोलीस अधीक्षक असतील यांच्याच निगराणीखाली काढलं गेलं पाहिजे. तुम्ही कोण, तुम्ही कशासाठी त्या ठिकाणी अतिक्रमणासाठी शेकडो लोक घेऊन जाताय? याचा अर्थ शासन विरोधी, प्रशासन विरोधी ती भूमिका असावी, अशा अंदाजाने हे सगळं प्रकरण पाहिलं गेलं. माननीय उच्च न्यायालयाने या सगळ्या अतिक्रमण विरोधी कारवाईवर त्या ठिकाणी स्थगिती दिली. कुठल्याही गड किल्ल्यावर अतिक्रमण झालं नाही पाहिजे ही प्रत्येक शिवप्रेमीची इच्छा आहे. तो कुठल्याही पक्षाचा, विचारांचा किंवा कुठलाही कार्यकर्ता असू द्या. गडकिल्ले जर महाराष्ट्राची अस्मिता असेल, गडकिल्ले जर अभेद्य ठेवायचे असतील आणि गडकिल्ल्यांची डागडुजी करून छत्रपतींचा वैभवशाली महापराक्रमी इतिहास जर जगासमोर अजून चांगल्या पद्धतीनं मांडायचा असेल तर गडकिल्ल्यांचं सुद्धा आता सुशोभीकरण झालं पाहिजे, तिथं चांगल्या पद्धतीनं देखभाल दुरुस्ती केली पाहिजे आणि परत एकदा गडकिल्ल्यांची उभारणी केली पाहिजे. तशी शासनाची इच्छा पाहिजे आणि त्यासाठी हजारो कोटी रुपयाचा फंड केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, राज्य आपल्या महाराष्ट्रातल्या गडकोट किल्ल्यांना दिला पाहिजे. असं होतं का होत नाही? जिथं मुंबईमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवस्मारक होतं, होणार होतं, ते अजिबात त्या ठिकाणी अजून त्याचं काम सुरू झालं नाही. गडकोट किल्ले तर कधी उभे करणार? आणि याच गडकोट किल्ल्यांवर त्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या पद्धतीची त्या ठिकाणी अतिक्रमण होत आहेत. काही दर्ग्यांवर काही किल्ल्यांवर बऱ्याच ठिकाणी दर्गे दिसतात. हे पूर्वीचे आहेत का आत्ता निर्माण झालेत याचं संशोधन झालं पाहिजे, याचं परीक्षण झालं पाहिजे, याच्यावर अभ्यास झाला पाहिजे. काही ठिकाणी मस्जिद आहेत, जसं रायगड असेल किंवा काही, शिवाजी महाराजांनी स्वतः तशी तरतूद केलेली आहे. पण त्याच्यानंतर काही ठिकाणी जर अनधिकृत बांधकाम म्हणून त्या ठिकाणी कोणी उभारणी केली असेल तर याच मुद्द्यावरून विनाकारण विद्वेषाचं राजकारण होतं आणि मग सामाजिक तेढ निर्माण होते. हे एकदा जबाबदारीनं समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, हायकोर्टाने आता झटका कुणाला दिला? हायकोर्टाने अतिक्रमण विरोधी कारवाई त्या ठिकाणी थांबवली. हा झटका तमाम शिवप्रेमींना आहे. हा झटका जे आंदोलन करत होते त्यांना आहे. हा झटका सरकारला सुद्धा फटकावणारा आहे, कारण सरकारला त्याच्यामध्ये शब्दशः माननीय न्यायालयाने फटकारलेलं सुद्धा आहे की तुम्ही अचानक अशी कारवाई का केली, पावसाळ्यातच तुम्हाला हे सुचलं का? आणि माननीय हायकोर्टाने आत्ताच्या कारवाईला स्थगिती दिली म्हणजे याचा अर्थ ती काही दिवसाचीच असणार आहे. म्हणजे एकदा पावसाळा झाल्यानंतर परत अतिक्रमण हे हटवलं जाणार आहे. ते बऱ्यापैकी हटवलंच गेलं पाहिजे, 100% हटवलं गेलं पाहिजे. पण तिथं राहणारी सुद्धा माणसं आहेत, ती कुठल्या धर्माचे, ती कशी त्या धर्मात जन्माला आली असं म्हणू शकत नाही किंवा तुम्ही टार्गेट करू शकत नाही. तर तेही माणसं आहेत, त्यांचा सुद्धा त्या ठिकाणी तेवढाच अधिकार आहे जो तुमचा आमचा. त्यांना तिथून त्या ठिकाणी अतिक्रमण म्हणून जर सगळी कारवाई केली तर त्यांचं कुठंतरी पुनर्वसन करणं हे तितकंच गरजेचं आहे. मित्रांनो, या सगळ्यात पुढे जाऊन मला असं म्हणायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी, रयतेसाठी हे सगळ्या गोष्टी केल्यात. राजा हा रयतेसाठी असतो. रयतेला आनंदात, सुखात किंवा समाधानात ठेवण्यासाठी आणि रयतेच्या कल्याणासाठी राजा असतो. राजा असो किंवा राजाचे इतर कुटुंबातले सदस्य असो, त्यांनी ही रयतच जगली पाहिजे. कुणाचाही द्वेष मत्सर अजिबात केला नाही पाहिजे. धार्मिक किंवा जातीय विद्वेषाचं राजकारण तर त्यांनी तरी कमीत कमी केलं नाही पाहिजे. या सगळ्या अंगाने छत्रपती ह्या मोठ्या शब्दाचा त्या ठिकाणी रयतेचा राजा म्हणून जन्म झालाय, ती गोष्ट साधी नाही. आणि राजा हा सगळ्यांचा असतो, राजा हा रयतेचा असतो. तो राजा आपल्याला अपेक्षित आहे जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने, जो राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या रूपाने, जो स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या रूपाने या आपल्या महाराष्ट्राच्या भूमीला मिळाला. तो राजा फार मोठा होता. त्या राजाचं गुणगान गात असताना त्या राजांच्या विचाराने प्रत्येकाने काम करून सगळ्यांना सन्मानाची वागणूक द्यावी एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद.